अध्याय आठवा. तात्पर्य. मागील अध्यायात मायेचे नदीच्या रूपकाने सविस्तर वर्णन करून ती तरून जाण्यास माझ्या भक्तीशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही, कारण त्या भक्तीनेच माझे आत्मतत्त्वाने साक्षात्कारात्मक ज्ञान होते असे सांगून जीव स्वतः स्वरूपाने ब्रह्मरूप असताना ते मला आत्मतत्त्वाने ओळखत नाहीत, परंतु एकनिष्ठेने भक्ती करणारे भक्त मात्र ज्या परमात्म्याच्या अभेद साक्षात्कारात्मक ज्ञानाने जन्ममरणादी धर्मापासून मुक्त होऊन ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ असा यथार्थ जाणून ते योगयुक्त भक्त प्रयाणकालीही मला जाणतात व मोक्षाला प्राप्त होतात. या महत्त्वपूर्ण विचारांसह भक्तांच्या प्रलयकालची स्थिती सांगतेवेळी अर्जुन पूर्वीच्या भगवद् भक्तांच्या वर्णनातच निमग्न होतो. म्हणून ब्रह्म, अध्यात्म इत्यादी पदांचे श्रवण करूनही पदार्थाचे यथार्थ ज्ञान अर्जुनास झाले नाही. त्याचे विस्तारपूर्वक तर्कशुद्ध संप्रदाययुक्त ज्ञान संपादन करण्याची अर्जुनास उत्कट इच्छा निर्माण झाली. कारण कोणत्याही विषयाचे शाब्दिक, बौद्धिक असे अपरोक्ष ज्ञान बिनचूक स्वरूपाचे झाले म्हणजे त्या साध्याच्या उपायास जाणून त्या साध्याची इच्छा असणारे साधकास ती साधना करणे शक्य होत असते. अतएव ब्रह्म, अध्यात्मादि समजून घेण्याकरिता व अध्यायात प्रथम अर्जुनाचे प्रश्न आहेत त्याचे समाधान सांगून उपासकांचे गमनाचे अर्चिरादी मार्ग सांगितले. ब्रह्म व अध्यात्मादिकास म्हणून जाणून भक्त मद्रूपतेस पावून प्रलयकालीचे दुःख त्यास होत नाही. याविषयी अर्जुनाने सात प्रश्न विचारले. अर्जुनाने प्रश्न विचारण्याबरोबर अर्जुनावर नितांत प्रेम असल्यामुळे कृपाळू श्रीसद्गुरू त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास आरंभ करतात. ब्रह्म अत्यंत निर्विशेष, अविनाशी, दिक्कालातीत, सर्वव्यापक, स्वयंप्रकाश वस्तू, फुटक्या नाशवंत, सर्व आकारात ओतप्रोत भरलेले असून जे अतिसूक्ष्म अविनाशी तत्त्व आहे त्यास ब्रह्म म्हणतात. अध्यात्म सृष्ट्यादी आकाराच्या उत्पत्तीबरोबर जे उत्पन्न होत नाही व सृष्टीच्या लयाबरोबर जे नाश पावत नाही अशी जी ब्रह्माची अखंड सहस्थितीस त्यास अध्यात्म म्हणतात. कर्म विशुद्ध निराकार ब्रह्माच्या ठिकाणी महत्व महत्त्वाधिक भेदयुक्त चराचरात्मक वैचित्र्यपूर्ण सृष्टी विश्वरचना होते असा मूळ मूलरूप कर्त्याविना व्यक्ताच्या ठिकाणी अनिर्वचनीय उत्पत्तीचा जो व्यापार होतो त्यास कर्म म्हणतात. अधिभूत ज्याचे अस्तित्व उगीच वरवर असते, न होणे हेच त्याचे खरे स्वरूप असून जे पंचमहाभूतांचा संयोग झाला असता त्याच्या आश्रयाने निर्माण होऊन राहणारे असे नामरूपात्मक भौतिक जड व्यष्टी शरीर व समष्टी जगत की जे पंचमहाभूतांच्या वियोगाबरोबर नाहीसे होते त्यास अधिभूत म्हणतात.
अधिदैव. जो तत्त्वतः परमात्मा ब्रह्मच आहे, पण अज्ञानामुळे दुसरा परमात्मभिन्न झाल्यासारखा होऊन त्यास आवरणशक्तीने देहाहंकारात्मक झोप घेऊन द्वैत प्रतिभासात्मक विक्षेपरूप स्वप्नव्यवहाराने संतोष व शीन याची प्राप्ती होते त्यास जीव असे म्हणतात. तो या पंचभूतकार्य शरीररूपी घरातील देव होय, त्यास अधिदैव म्हणतात. अधियज्ञ. अधिदैवाने अविद्येमुळे धारण केलेल्या देहाहंकाराचा बाध करून जो शरीरग्रामीच राहतो त्यास अधियज्ञ म्हणतात. तोही मीच आहे. किंबहुना अधिदैव अधिभूत ही सुद्धा तत्त्वतः मीच ब्रह्म आहेत, पण अविद्या व तत्कार्य आवरण देहाहंकार यामुळे ते तत्त्वहीन दशेस आल्यासारखे भासते. अधिदैवाधिभूत ही ब्रह्मापासून वेगळी भासतात, पण ती अविद्या आवरण देहाहंकारात्मक हिणकसपणा गेला की त्यांचे ब्रह्माशी ऐक्य होते असे आपण समजतो. पण ऐक्य हे मुळा मूळचेच आहे. ती मुळात वेगळी नव्हतीच, तर मग त्यांचे ऐक्य झाले म्हणण्यात विशेष अर्थ तो काय? मूळ ब्रह्मस्वरूपात मुळीच फरक होत नाही. हा आकार जेथे घडतो त्यास अधियज्ञ म्हणतात. अशा प्रकारे अधियज्ञाचे वर्णन करून याच्या प्राप्तीचा अर्थात अविद्यादी हिणकसतेच्या निवृत्तीचा साधनामार्ग म्हणजे वैराग्यद्वारा सर्व विषयवासनांचा त्याग करून अष्टांग योगानुष्ठानाने मन प्राणसंयम याचा धूररहित ज्ञानाग्नीत होम करून ज्ञानाग्नीस संतुष्ट करणे हा होय. शेवटी निखळ ज्ञेयच उर्वरित राहते, त्यास अधियज्ञ म्हणावे. जीवास अविद्या व तत्कार्य निवृत्तीपूर्वक होणाऱ्या स्वरूप साक्षात्कारानंतर जे जीवब्रह्माचे ऐक्य प्रतीतीस येते त्या ब्रह्मात्मैक्यास अर्थात द्वैतनिरपेक्ष अद्वय स्वयंप्रकाश ब्रह्मस्थितीसच अधियज्ञ म्हणतात. अशा देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थितीतच जीवनमुक्ती असे म्हणतात. सारांश: अविद्या व तत्कार्य द्वैतबाधानंतर उर्वरित राहणारे ब्रह्मस्वरूप तेच अधियज्ञ जाणावे. चौथ्या अध्यायात यज्ञफल म्हणजे ब्रह्मात्मैक्य ज्ञानाने अज्ञानाचा बाध होऊन जे केवळ ज्ञानच ब्रह्मच उर्वरित राहते त्या ब्रह्मतत्त्वास ऐक्यतेने पावणे हे होय. येथे अधियज्ञ शब्दाचा अभेद साक्षात्कारात ऐक्यतेने पावणारे ब्रह्म किंवा अपरोक्षानुभवी जीवनमुक्त असा केलेला अर्थ फारच चिंतनीय व बरोबर आहे. ज्या पुरुषांनी मरणापूर्वी अभ्यास करून मद्रूपता संपादन करून घेतल्याकारणाने पंचभूतांचे शरीर खपल्याप्रमाणे केव्हाही पडले ते तेही त्यांना समजत नाही. जिवंतपणी जर शरीराच्या उभेपणाची जाणीव त्यांना नाही तर मग शरीर पडण्याचे संकट ते काय असणार? शरीर वियोग समयीही ब्रह्मात्मैक्यानुभवाच्या पोटातील निश्चयात्मक पाणी हलत नाही.
जीवन्मुक्त पुरुष ब्रह्मरूप झाल्यामुळे त्याचा व देहाचा जिवंतपणी संबंध तुटलेला असतो. म्हणून देह पडला तरी ब्रह्मात्मैक्य वस्तू सभराभरित जशीच्या तशीच राहते. ज्याचे जन्मभर सतत उत्कटतेने स्मरण चिंतन केलेले असते त्याचेच मरणसमयी स्मरण होते व मरणसमयी ज्याचे स्मरण होते तदनुरूप अशाच गतीला जन्माला तो मनुष्य जातो. या नियमानुसार तू सदा माझे स्मरण ठेव, माझीच अखंड भक्ती कर, माझेच चिंतन व भजन कर. <clears throat> मग युद्ध केले तरीही चित्त माझ्या स्वरूपाकार झाल्याकारणाने मृत्यूसमयी तुला माझे स्मरण राहील व तू मद्रूपतेस पावशील. ज्याचे जन्मभर सतत <clears throat> उत्कटतेने स्मरण चिंतन केलेले असते त्याचेच मरणसमयी स्मरण होते व मरणसमयी ज्याचे स्मरण होते तदनुरूप अशाच गतीला जन्माला तो मनुष्य जातो. या नियमानुसार तू सदा माझे स्मरण कर, माझीच अखंड भक्ती कर, माझेच चिंतन व भजन कर. मग युद्ध केले तरीही चित्त माझ्या स्वरूपाकार झाल्याकारणे मृत्यूसमयी तुला माझे स्मरण राहील व मद्रूपतेसच पावशील. यावर एखादा विषयासक्त मनुष्य असे म्हणेल की काही ना काहीतरी युक्ती प्रयुक्ती करून अंतःकाली भगवत स्मरण करावे म्हणजे झाले, पण ते कधीच शक्य नाही. म्हणून तर भगवान अर्जुनास सदा अखंड आमरण माझे स्मरण ठेव, चिंतनाच्या सतत आवर्तनाची जरूर आहे असे सांगतात. तसेच दिवसातून एकदा अगर जन्मातून एक वेळा केव्हा तरी देवाचे चिंतन स्मरण करावे व बाकीच्या आयुष्यातील सारा काळ स्वैरबुद्धीने वागण्यात संसारात अगर निषिद्ध चरणात घालविला तर चालेल काय, असे मात्र नाही. हे सदा माझे स्मरण कर या अखंड स्मरणाचे विधानावरून सूचित होते. एकदा केलेले स्मरण काही अंशी पुण्यजनक असले तरीही ते स्मरण चित्तातील संसाराच्या अनंत जन्मीच्या संस्कार निवृत्तीस व सुसंस्कार निर्मितीस पर्याप्त वा समर्थ नाही. ज्या सतसंस्काराने मृत्यूसमयी सहजतेने भगवत स्मरण राहील त्या प्रकारच्या संस्कार निर्मितीस अखंड स्मरणाची सतत आवर्तनाची जरुरी आहे. असे आमरण आवर्तन कर. सतत अभ्यास केला पाहिजे. केवळ योगायोगाने किंवा जन्मात एकदा केव्हा तरी स्मरण चिंतन नामोच्चारण करून किंवा काहीतरी उपाय युक्ती करून अंतःकाली ईश्वर स्मरण होईल असे करावे असा विचार जर कोणी केला तर तो निव्वळ कल्पनेचा अवडंबर असून तो अयशस्वी करून शेवटी व्यर्थत्वच पदरी पडेल व फसवणूक होईल. शिवाय दोष साहचर्यरहित होऊन अखंड भक्ती अखंड भगवत भक्ती भगवत स्मरण नामोच्चारण रूप मोक्षसाधनांचा अवलंब स्वीकार न करणे हा इष्टदोष अर्थात पुरुषापराध आहे. तो पुरुषापराध आपल्याकडून न व्हावा म्हणून व अदृष्ट असा तीव्रतम प्रतिबंध असल्याची जाणीव व्हावी म्हणूनही दृष्ट उपाय करणे उचित होय. दृष्ट साधनानुष्ठान सोडणे कधीच उचित होणार नाही. म्हणून भगवंताच्या आज्ञानुसार अखंड स्मरण करणे मनुष्याचे कर्तव्य संसारात प्रारब्ध कर्मानुसार सुखदुःखे प्राप्त होतात. म्हणून कोणी सुख प्राप्त्यर्थ व दुःख निवृत्त्यर्थ लौकिक उपाय करण्याचे सोडून देऊन बसता का? तद्वतच अखंड भगवत्स्मरणरूपी दृष्ट साधनानुष्ठान न सोडता प्रयत्नपूर्वक ईश्वरस्मरण व त्याची आवृत्ती करावी. म्हणजे त्या अखंड चिंतनाने रजतमाचा नाश होऊन सत्त्वगुणाचा व शुभसंस्काराचा प्रकर्ष होऊन अद्वयबोध होईल. जन्ममरणाची येरझार सदाचीच संपेल. याचा अनुभव घ्यावा असे वाटत असेल तर मी सांगतो त्याप्रमाणे सतत ब्रह्माभ्यासाची चित्ताला मोहर लावण्याचा प्रदीर्घ अभ्यास. म्हणजे मग चित्त चैतन्यरूप होईल की ज्या घनानंद एक चैतन्याच्या ठिकाणी जन्ममरणाचा शीणच नाही. दोन. नव्हे, तसा शीण असणे शक्य नाही. किंबहुना तीन. जन्ममरणरूप शीण कसा असू शकेल? योगयुक्त पुरुष प्रलयकाली स्थिर चित्ताने अव्यंग ब्रह्माचे स्मरण करतो व त्या पुरुषाप्रत पावतो. या प्रसंगी भगवंतांनी ब्रह्मस्वरूपाचे अष्टांग योग साधनेचे वर्णन केले आहे. तो पुरुष केवळ ब्रह्म परब्रह्मरूपतेस पावलेला असून घागरीखाली झाकलेला दिवा केव्हा विझला हे ज्याप्रमाणे कळत नाही त्याप्रमाणे तो योगी ब्रह्मरूप केव्हा झाला, अर्थात देहरहित ब्रह्मस्थितीस केव्हा प्राप्त झाला हे इतरास न कळता त्याचे देहावसान होते. त्या अक्षर ब्रह्मप्राप्तीसाठी वैराग्यशाली निष्काम तपस्वी पुरुष रात्रंदिवस हा प्रयत्न करतात, पण त्यांनाही ते प्राप्त होण्यास कठीण आहे. साक्षात वेदासही ते अगम्य विषय अविषय आहे, तरीही योगयुक्तास त्याची प्राप्ती कशी होते? तो साधनमार्ग पुन्हा एक वेळ थोडक्यात सांगतात. तो असा की मनाची बाह्य प्रवृत्तीची सवय सोडून ते मनस्थिर अंतर्मुख होणे नितांत जरुरीचे आहे. ती मनाची बाह्य प्रवृत्तीची सवय पूर्णतया जाण्यासाठी सर्वतोपरी संयमपूर्ण वैराग्ययुक्त अभ्यासातच जीवनाचा काल घालविणे आवश्यक आहे. अभ्यासाने व वैराग्याने मनस्थैर्य लाभल्यावर प्राणाबरोबर ओंकाराचे ध्यान करावे. असे ध्यान करता करता प्रदीर्घ अभ्यासाने एखाद्या वेळी ओंकाराचे स्मरणही नाहीसे होऊन अद्वयपूर्ण ब्रह्मात्मैक्याचा साक्षात्कार होतो. हीच परमगती होय. अंतःकाली स्मरण ध्यान करावे असे भगवंतांनी सांगितले. पण अंतःकाली आसन्न मरण झाल्यावर हे भगवंत स्मरण होणे अत्यंत अवघड आहे. याचे उत्तरातील भावार्थ जो ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताच्या तोंडून व्यक्त केला तो अत्यंत हृदयस्पर्शी, आल्हाददायक आणि रसपूर्ण भाषेत सांगितला आहे. तो असा की सर्व विषय वासनांचा त्याग करून जन्मभर अखंड माझे चिंतन करणाऱ्या भक्तांच्या सेवेचे माझ्यावर ऋण झाले असल्याकारणे ते फेडण्यासाठी मी त्यांची अंतःकाली सेवा करतो. अर्थात मीच त्यांना स्वरूपावबोध माझे स्मरण देऊन अनायासाने माझे स्वरूपात आणतो. वस्तुतः विचार केला तर त्यांना मृत्युसमयी मी माझे स्मरण करून घ्यावे व आपल्या स्वरूपाप्रत न्यावे याचीही मुळीही आवश्यकता उरत नाही. कारण ते भक्त मरणाच्या पूर्वीच मद्रूपतेस ब्रह्मरूपतेस झालेले असतात. जर अंतःकाली केलेल्या भगवंतस्मरणानेच विदेह कैवल्याचा लाभ होत असेल तर जीवन जीवनमुक्तीस निरर्थकत्व मग आहे. मग जीवनमुक्ती संभवते का नाही? संभवत असल्यास जीवनमुक्तीविना विदेह मुक्ती संभवनीय आहे का? इत्यादी जीवनमुक्तीविषयी विरोधी अर्थाची भासणारी अडचण वा जीवनमुक्तीविषयक संशय उपर्युक्त म्हणजे देह असतानाच ते भक्त देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थितीस मद्रूपतेस पावल्यामुळे म्हणजेच ते जीवनमुक्त असल्याकारणे त्यांना मृत्यूसमयी मी येऊन स्मरण करण्याची जरुरी मुळात भासत नाही. या साधा समाधानातील मार्मिक महान सत्य सिद्धांत सांगण्याने आपोआप निवृत्त होतो. तो जीवनमुक्त सहजच वेदांती विदेहमुक्तीस देहरहित ब्रह्मस्थितीस पावतो यात संशय नाही. त्यास प्राप्त जन्माचीच भ्रांती नसते, तर मग तो देहांती जन्ममरणास पावत नाही हे काय निराळे सांगावयास हवे? तर नाही. भगवत भक्तीचे मुख्य फल म्हणजे ब्रह्मात्मैक्य साक्षात्कार हा होय. या साक्षात्काराने अविद्या व तत्कार्य जन्ममरण चक्राविषयी नाहीसा नाहींचा निश्चय होतो. त्या ब्रह्मवेत्त्याशिवाय इतर जीव जन्ममरणरूप अनर्थ परंपरेतून दुःख संकटातून सुटत नाहीत. मग ते ब्रह्मलोकाला पोहोचलेले असले तरीही पुन्हा जन्म घ्यावा लागतो. तो लागतोच, कारण चार युगे हजार वेळा व्यतीत झाली की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तितक्याच काळाची त्याची एक रात्र होय. त्याचा दिवस उगवण्याबरोबर अव्यक्तरूप प्रकृतीपासून संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती होते व त्याचा दिवस मावळेपर्यंत जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरत राहतो व ब्रह्मदेवाची रात्र होताच संपूर्ण सृष्टी पसारा संस्कारात्मक बीजरूपाने प्रकृतीत लीन होतो. असे सृष्टीचे चक्र सतत चालू आहे. यात ब्रह्मलोकात प्रदीर्घ काळ जगता येते, पण तेवढ्याने जीवनमुक्ती ब्रह्मस्थिती लाभते असे मुळीच नाही. ब्रह्म हे जर उत्पन्न होणारे असते तर कालांतराने त्यांची उत्पत्ती व प्राप्ती संभवली असती. पण ब्रह्म हे नित्यसिद्ध अनुत्पन्न स्वरूपाचे आहे. त्याविषयी अज्ञान व तत्कार्य आवरण निवृत्त झाले म्हणजे ब्रह्मप्राप्ती होते. किंबहुना स्वस्वरूपाचा विसर म्हणजे अज्ञान व त्याचे स्वरूप होणे म्हणजेच ब्रह्मप्राप्ती. आत्मस्वरूपाच्या अज्ञानाने देहात्म देहात्मतत्व भ्रांती, देशकालाची भ्रांती व कार्यकरणाची भ्रांती होते. त्यातील देशकाल हाही एक भ्रमच आहे व तो ब्रह्मात्मैक्यबोधातील एक प्रतिबंध आहे. त्या कारणे लोकांतरप्राप्तीने प्रदीर्घकाल वाढविला तर त्याचे स्वरूप पालटणार नाही. तो प्रतिबंध प्रतिबंध या स्वरूपातच राहिल्यामुळे ब्रह्मप्राप्तीस लागणारी प्र प्रतिबंधा भावसहित सामग्री होणार नाही. मग प्रतिबंधरूपी काल कितीही वाढविला तरीही ब्रह्मस्थिती कशी? प्रदीर्घ काळ संपल्याने ब्रह्मरूपता लाभत नाही, तर उलट ब्रह्म <clears throat> ब्रह्मरूपता लाभल्यावर देश कालादिकांचा अद्वय ब्रह्माच्या ठिकाणी त्रैकालिका त्रैकालिकात्यंताभाव असाच दृढतर निश्चय होतो. अभ्यासवादाचे हे वर्म ध्यानात आले तर ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारास प्रदीर्घ काल लागतो असे नाही, तर स्मरणयोग्य अंतःकरणाची शुद्धावस्था होण्यास प्रदीर्घ वेळ लागतो. तदनंतर स्मरण होण्यास अधिकार परत्वे दीर्घकाल अगर अल्पकालही लागेल, कारण स्वस्वरूपाचा विसर हेच अविद्येचे बंधाचे स्वरूप होय. त्या स्वस्वरूपाचे स्मरण होण्यास कदाचित बहुतकाल लागेल तर कदाचित एका क्षणातही ते स्मरण होईल. सारांश श्री सद्गुरू शास्त्रोपदिष्ट श्रवण मनन अनन्य भक्ती करणाऱ्यास अधिकारानुसार बहुतकालाने अगर अत्य अत्यल्पकालाने यथार्थ स्वस्वरूपात स्मृती होईल, तीच ब्रह्मरूपता व तोच मोक्ष होय. व्यक्त म्हणजे प्रत्यक्ष प्रमाणास विषय होणारे विश्व व व्यक्त विश्व ज्याच्यापासून उत्पत्ती स्थिती लयास प्राप्त होते त्या मायेस किंवा मायाविशिष्ट चैतन्यास अव्यक्त म्हणतात. त्यास अव्यक्त म्हणणे व्यक्त विश्वाच्या सापेक्ष आहे, पण त्या उभयास अधिष्ठानभूत जे चैतन्य ते मात्र कार्यकारणातील व्यक्त अव्यक्त या उभयाभावाहून अतीत अनादिनित्य निरपेक्ष अव्यक्त आहे. त्या व्यक्ताच्या उत्पत्ती स्थिती लयाचा निरपेक्ष अव्यक्त अद्वय अनादि अनंत ब्रह्मावर यत्किंचितही परिणाम वा स्पर्श होत नाही. त्या चैतन्यप्राप्तीचा आत्मतत्वाने साक्षात्कार होण्याचा एकमेव निश्चित फलदायी सरळ निरुपद्रवी उपाय म्हणजे अनन्य भक्ती हा होय. काया वाचा मने करून एका परमात्म्याची सेवा करणे हीच एकनिष्ठ भक्ती होय. अशा एकनिष्ठ भक्तांचे घर शोधित तो परमात्मा येतो. अर्थात ब्रह्मात्मैक्य साक्षात्कार आणि ब्रह्मरूपता लाभते, म्हणजेच मुक्ती व तीच अनावृत्ती होय. जन्ममरण चक्रात सापडणे अगर त्या चक्रातून सुटणे या दोन्ही गोष्टी काही अंशी विशिष्ट काली येणाऱ्या मरणावर व अनंतकाळाच्या स्थितीवर अवलंबून असते. अंतःकाळी जर देहात अग्निबल असेल तर बाहेर उत्तरायण शुक्ल पक्ष आणि दिवस असा उचित काल असेल तर त्या योग्यास सायुज्य स्थिती लाभते. हाच अर्चिरा मार्ग होय. याच्या उलट जर अंतःकाळी देहात कफवातादिकांचे बळ असेल व बाहेर दक्षिणायन वद्य पक्ष व रात्र असा काळ असेल तर जन्मभराचा अभ्यास हातचा जाऊन त्या साधकास पुन्हा जन्म घ्यावा लागतो. हाच धूम्रमार्ग होय. असे अनादिकालापासून चालत आलेल्या अर्थात सनातन मानलेल्या मार्गाचे वर्णन करून यापैकी मृत्यू कोणत्या समयी येईल व कोणता मार्ग लाभेल हे काही निश्चितपणे आपल्या हाती नाही, ते केवळ प्रारब्धाधीन आहे. मग मुक्तीही प्रारब्धाधीनच आहे की काय असा अर्जुनाचा प्रश्न कल्पून भगवंत उत्तर देतात व साधकाच्या पक्षी आश्वासक व उद्बोधक आहे ते असे.
अरे, त्या कालावर अवलंबून न राहता जे साधक आपण मरण येण्यापूर्वीच वस्तुस्वरूप होऊन राहतात, म्हणजे देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थितिरूप जीवन्मुक्ततेस पावतात. ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारामुळे देहतादात्म्य संबंधच उरत नाही. मग देह राहो अथवा जावो, त्यांच्याशी जीवन्मुक्त पुरुषाचा मुळीही संबंध नाही. देश कालातीत असणाऱ्या अद्वयानंद ब्रह्मात्मैक्यबोधाने तो ब्रह्मभावास पावतो. मग त्याच्या अंतसमयी त्यास कोणता का मार्ग मिळेना, त्याच्या दृष्टीने धूम्राक्षादी त्या मार्गे जाणे येणे व देशकाल या सर्व अध्यस्तरूप असल्यामुळे किंबहुना याविषयी त्रि त्रैकालिकात्यनंतभावाचा निश्चय झाल्यामुळे त्यांच्या अखंडा अखंडार्थरूप ब्रह्मभावात मुळीही बिघाड होत नाही. इतर सकाम पुण्याने इंद्रपदादी ऐश्वर्याचा लाभ होतो, पण ते दीर्घायुष्य, ऐहिक पारत्रिक ऐश्वर्य भोग ब्रह्मप्राप्तीच्या दृष्टीने तुच्छ आहेत असे निश्चितपणे जाणून भक्तीद्वारा अद्वयबोधाने ब्रह्मरूप होतात व त्याची परिणती सर्वत्र ब्रह्मभाव लाभण्यात येते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की योगीश्वराची कथा योग्याचे निज ध्येय असे ब्रह्म रूप यादव कुलदीपक भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले. तिचाच संजयाने अनुवाद करून धृतराष्ट्रास सांगितला व तीच कथा मीही श्री सद्गुरू निवृत्तीनाथाच्या कृपेने आपणास सांगत आहे.